नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आज मुरुंडीच्या शिवमंदिरावर. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण आलो होतो, पण त्यावेळेस नदी पण खूप होती, त्याच्यामुळं तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवता नाही आलं. पण ह्या वेळेस आपल्याला चांगल्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये दाखवायचं आहे आणि मंदिराच्या खालचा नदीचा भाग कसा आहे ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ फुल वॉच करायचा आहे, ब्लॉग फुल वॉच करायचा आहे. तर निघूया आपण लगेच आता शिवमंदिरमध्ये महादेवाचं दर्शन घ्यायला आणि त्याचबरोबर नदीचं पण आपण व्ह्यू पाहायला निघालो आहोत. तर लगेच निघूया आपण, जाऊया मंदिरामध्ये. तर मित्रांनो, चालता चालता आपण आलो आहोत मुरुंडीवरती, म्हणजे शिवमंदिर आहे ते मुरुंडीच्या वरच्या बाजूला आहे आणि त्याच्यानंतर नदीच्या वरच्या बाजूला आहे. आपण नदीच्या बाजूला आहोत, म्हणजे नदीत सध्या आहोत. हे पहा, तुम्हाला दिसत असेल नदी बिदी दिसत असेल. तर आपण जाऊया तिथं. तिथं जाऊन आपल्याला पहिलं मुरुंडीचं डोह कसं आहे, किती पाणी आहे त्याच्यामध्ये आता, कारण उन्हाळ्याचे दिवस चालले आहेत, त्याच्यामुळं पाहूया किती पाणी आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत मित्रांनो. तर हे पहा, नदीचे पात्र कसे दिसते मित्रांनो, हे पहा. तिथं आपण आता जाणार आहोत जवळ. आणि हे पहा, वरतून नदी येते, ह्या साईडलाहून नदी वाहते. तर खूप नदी येते जोरामध्ये, कारण उतरंडीचा भाग आहे, त्याच्यामुळं खूप नदी जी आहे ती फुल भरून वाहते मित्रांनो. हे पहा कसं नेचर दिसतं ते. आणि इथं एक कुंड आहे लहान, हे पहा पाण्याचं. त्याच्यानंतर हे पहा. तर मित्रांनो, आपण आता मुरुंडीच्या डोहामध्ये आलो आहोत, डोहावरती आलो आहोत. आमच्याकडे त्याला दहाड म्हणतात. तर हे पहा कसं दिसतंय मित्रांनो, एकदम मस्त. उन्हाळ्यामध्ये पण इथं पाणी खूप असतं. डायरेक्ट हे पाणी जे आहे ते डायरेक्ट आटत नाही. हे पहा, मोटर पण तिकडे चालू आहे. हे पहा, मस्तपैकी शांत वातावरण दिसतंय, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय मित्रांनो. तर मित्रांनो, मुरुंडीवरती पण डोहा आपलं पाहिलं एकदम मस्त. आणि त्याच्यानंतर आता आपण लगेच मंदिरामध्ये जाऊया, महादेवाचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर दर्शन बिर्शन घेऊन मग आपण घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, चला आता मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. चढायला सुरुवात केली आपण. आता तिथं जाऊन मस्तपैकी मंदिर कसं आहे परत एकदा तुम्हाला मी दाखवतो. आणि उन्हाळ्याचं वातावरण तर तुम्हाला माहीतच असतं, एकदम सगळीकडे हे गवत बिवत वाळून गेलेलं असतं एकदम. पाणी आहे अजून, एप्रिल मेमध्ये पाणी हे वरचं जे आहे ते कमी होईल, म्हणजे आटून जाईल. थोडं पाणी मुरुंडीमध्ये थोडं पाणी राहतं. तर जाऊया आता.
महादेवाचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या इथं पोहोचलो आहोत. तर पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो, हे वडाचं झाड आहे मित्रांनो. हे पहा, त्याला वाळवी आलेली आहे. पूर्ण इकडे अर्ध्यापर्यंत वाळवी आलेली आहे आणि एवढं मोठं झालेलं आहे आता झाड. पहिले एकदम लहान होतं, पण आता खूप मोठं झालेलं आहे झाड मित्रांनो. तर आता आपण पहिल्यांदा दर्शन घेण्यासाठी जाऊया महादेवाचं. तुम्हाला परत एकदा मंदिर दाखवतो. तर मित्रांनो, जे काही दाखवायचं होतं ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवलं. मंदिर बिंदिर मस्तपैकी दाखवलं, महादेवाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर नदीचे पण डोहं बिह तुम्हाला सर्व काही चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.